नमस्कार सर्वांचे Ankita's law corner चॅनलवर स्वागत आहे.
या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ते ॲडव्होकेट्स बोर्ड.
आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडी.
जगात पाळले जाणारे मजेदार दिवस म्हणजे स्पेशल डे.
आजचे दिनविशेष.
आमचा घटस्फोट कायद्यानुसार कालावधी व वस्तुस्थिती हा माहितीपूर्ण व्हिडिओ प्रसिद्ध झाला. गरजूंनी आवश्यक पहावे.
तसेच संस्कृत सुभाषित व मजेशीर कोडी हे सर्व पाहणार आहोत.
कृपया चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक व शेअर करा विसरू नका.
आपण कोर्ट कचेरीमध्ये जातो, सरकारी ऑफिसमध्ये जातो आणि वकिलाकडेही जातो, तेव्हा तिथे गेल्यावर नेहमीच आपल्या कानावरती काही कायदेशीर शब्द पडत असतात. तर त्या शब्दांचे नेमके अर्थ काय असते हे आपल्याला माहिती नसते. तुम्हाला अर्थ सांगणार आहे.
आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडी पाहू.
जगात पाळले जाणारे मजेदार दिवस म्हणजे स्पेशल डे.
आज जयंती, जन्मदिवस व वाढदिवस कोणाचे आहेत ते पाहू.
प्रकरण 38. ल्युथर बरबँक, गुलाब बागेतील संत. वनस्पतीमध्ये चांगली सुधारलेली कलमे करण्याचे हे त्यामागील शास्त्रीय ज्ञान वगळल्यास एक गुपित आहे, आणि ते म्हणजे प्रेम. कॅलिफोर्नियामधील सांता रोझा या ठिकाणी ल्युथर बरबँक यांची बाग होती. त्या बागेत त्यांच्याबरोबर हिंडत असताना त्यांनी वर दिलेले हे सुज्ञ उद्गार काढले. खाद्योपयोगी अशा एका निवडुंगाच्या ताटव्याशेजारी आम्ही थांबलो. त्यांनी आपले भाषण चालू ठेवले. बिनकाट्यांचा असा निवडुंग निर्माण करण्याचे प्रयोग करीत असताना मी वनस्पतींशी पुष्कळदा बोलत असे. हेतू हा की वातावरणात प्रेमाच्या लहरी निर्माण व्हाव्या. मी असा बोलू लागे, तुला भिण्याचे काही कारण नाही, तेव्हा रक्षणाकरिता हे काटे बाळगण्याची तुला जरुरी नाही. मी तुझे रक्षण करीत जाईन. हळूहळू वाळवंटातील ह्या उपयुक्त झाडाचे काटे गळू लागले व एक कंटकविरहित अशी निवडुंगाची जात निर्माण झाली. चमत्काराची ही हकीकत ऐकून मी गार पडलो. प्रिय लुथर महाशय, ह्या निवडुंगाची काही पाने मला कृपा करून द्या. मी ती आमच्या माउंट वॉशिंग्टनमधील बागेत लावून टाकतो. जवळच असलेला एक माळी लगेच त्या निवडुंगाची काही पाने तोडू लागला. बरबँकने त्याला मना केले. स्वामीजींकरिता मी स्वतः तोडतो. त्यांनी 3 पाने माझ्या हवाली केली. ती पुढे मी लावली व त्यातून विशाल आकाराची निवडुंगाची झाडे तयार झाली. मला फार आनंद झाला.
पीछे मालको,
अरे अंकल के कच्चू फंस गया मुरारी, फंस गया।
मालको मोच आ जाएगी ना।
अरे निकालो, अरे निकालो, दम घुट रहा है, निकालो।
संभल के मालको, संभल के मालको।
कितनी ड्रेसेस चाहिए और एक्टर कितने?
6 6, क्योंकि हम उसे जरूरत से ज्यादा ड्रेसेस देते हैं।
पागल हो गए हो। और बदले में उनके प्रोडक्शन वाले को हम क्या देते हैं?
कमीशन।
कमीशन। और अगर इसी तरह आप ईमानदारी की बातें करते रहे तो मेरा तो बेड़ा गर्क हो जाएगा। जब इतने बच्चे पैदा किए तो उनको खुश भी तो रखना पड़ेगा। और घबराओ नहीं, इस एडजस्टमेंट के लिए मैं आपको कमीशन दूंगा।
ठीक है सर,
अब निकालो मेरा एडवांस।
ये लीजिए। मेरा कमीशन।
मगर नहीं, दरवाजा उधर। चलो मुंशी जी, ये मुकुट के पैसे भी इनके हिसाब में लगा देना।
मालको, जी मालको।
कदम कदम पर रंग सुनहरा ये किसने बिखराया, नागन का मन बस करने ये कौन सपेरा आया, न जाने कौन सपेरा आया। पग डोले दिल यूं बोले तेरा होके रहा शिकार रे, ये कौन बजाए बांसुरिया। मन डोले मेरा तन डोले मेरे दिल का गया करार रे ये।
मेरी जिंदगी में तू है, मेरे पास क्या कमी है, जिसे गम नहीं खिजा का वो बहार तूने दी है। मेरे हाल पर हुई है तेरी खास मेहरबानी, तेरे पास मेरा दिल है, मेरे प्यार की निशानी, मुझे इश्क है तुझी से।